अमरावती लोकसभेच्या निवडणुका लागल्या आहेत. प्रत्येक राजकीय पक्षाच्या भल्ले मोठे मोर्चे या ठिकाणी निघत आहे. विशेष म्हणजे यावेळेस लोकसभा निवडणूक तीन मुख्य लोक होणार, navneet_rana, Balwant Wankhede आणि दिनेश बुब. प्रहार प्रणित असणारे दिनेश बुबची आज रॅली या ठिकाणी निघत आहे. हजारोच्या संख्येनं टू व्हीलर धारक या ठिकाणी यांच्या माध्यमातून सध्या निघत आहे. हजारोच्या संख्येनं हजारोच्या संख्येनं रॅली आज या ठिकाणी निघत असून मोठ्या प्रमाणात दुचाकी धारक या ठिकाणून सध्या मार्गस्थ होताना दिसत आहे. विशेष म्हणजे या संपूर्ण रॅलीत या रॅलीचं नेतृत्व स्थानिक आमदार बच्चू कडू हेच करत असून हजारोच्या संख्येने टू व्हीलर आजच्या रॅलीत निघत आहेत. याचं हे तुम्ही दृश्य या ठिकाणी पाहू शकता. आणि तळागाळातले सर्व म्हणजे गावखेड्यातले प्रत्येक ठिकाणचे कार्यकर्ते या ठिकाणी येत असून या ठिकाणी येत आहेत आणि हे सध्या रॅली परतवाडा अचलपूर शहरातून निघत आहे. काय म्हणते यावेळेचा विजयाचा विश्वास?
आमचे दिनेश भाऊ फक्त विजयाचा विश्वास नाही, हे आलेले एकमेव उमेदवार आहेत.
तर प्रहारच्या कार्यकर्त्याला यावेळेस भल्ला असा विश्वास दिसत आहे. तुम्ही पाहत असाल की ते प्रत्येक जण विश्वासानं बोलत आहेत. आणि या ठिकाणची रॅली या ठिकाणी मोठ्या संख्येनं सध्या मार्गस्थ होत असून मोठ्या संख्येत या ठिकाणी जे लोक आहेत या ठिकाणी सध्या झालेले दिसत आहेत. तुम्ही हे संपूर्ण दृश्य या ठिकाणी या शहरातलं पाहू शकता. आणि या ठिकाणी हे जे रॅली आहे हे रॅली या ठिकाणी सध्या मार्गस्थ होत आहे. आणि माझ्यासोबत दिनेश भाऊ उभा आहेत. दिनेश भाऊ, यावेळेस जो प्रतिसाद भेटत आहे, ज्या संख्येनं प्रहारची मदत होत आहे प्रहारची मदत होत आहे त्यावेळेस तुमचं काय मत आहे, काय म्हणते विजय शाश्वती?
विजय जन जनतेनेच उभा केलेला आहे.
नाही नाही कॅमेरा चालू आहे. बोला बोला बोला.
ही उमेदवारी जनतेने दिली केलेली आहे, त्याच्यामुळे प्रतिसादाचा प्रश्नच नाही आहे.
हा
एकही रुपया खर्च न करता आज तेरा दिवस झाले, माझ्या खिशातून एकही रुपया आजपर्यंत खर्च झालेला नाही आहे.
हा हा हा
हे जन आंदोलन आहे आणि हे निश्चितपणे यशस्वी होईल.
तर जन आंदोलन आहे असं आणि हे निश्चितच यशस्वी होईल असं याचं म्हणणं आहे. तुम्ही जर पाठीमागं अजूनही पाहत असाल तर मोठ्या संख्येनं जे प्रहारचे कार्यकर्ते आहेत या रॅलीत सहभागी झाले असून अचलपूर शहरातून ही रॅली परतवाड्याच्या दिशेनं मार्गस्थ होताना तुम्ही दृश्य दिसत आहे.
तुम्ही पाहिलं असेल आतापर्यंत हजारो द- दुचाकी जे आहेत ते परतवाडा दिशेने गेले आहेत आणि याशिवाय अजूनही मोठ्या संख्येनं जे प्रहारचे कार्यकर्ते आहेत अजूनही सध्या मोठ्या संख्येने या रॅलीत सहभागी झाले आहेत. तर माझ्यासोबत अ, किशोर भाऊ आहेत. किशोर भाऊ, ज्या पद्धतीने यावेळेस तुम्हाला प्रतिसाद भेटत आहे, काय म्हणते विजय शाश्वती?
शंभर टक्के विजय आमचाच राहील.
हा.
आणि कसं आहे माहित आहे, जो लोकांचा उत्कृष्ट प्रतिसाद आहे, हे स्वतःहून लोक याच्यात अं, आलेले आहेत.
हा.
कोणाला पैसे देऊन इथे कोणीच आणलेलं नाही.
म्हणजे धनशक्ती विरुद्ध
धनशक्ती विरुद्ध काय म्हणते त्याला जनशक्ती.
जनशक्ती, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई आहे असं किशोर भाऊचं म्हणणं आहे. हजारोच्या संख्येने सध्या या ठिकाणी जर पाहत असाल तर प्रहारचे कार्यकर्ते जातात, अजूनही मोठ्या पद्धतीने जातात. तर माझ्यासोबत संतोष भाऊ आहे. संतोष भाऊ, काय म्हणते विजय शाश्वती यावेळेस?
एक नंबर शाश्वती राहणार आहे यावेळेस तर म्हणजे दिनेश बुब एक नंबरवर आणि तेच निवडून सिटी बिलकुल वाजणार आहे.
हा. हा. म्हणजे किती वाजणार आहे? तर दिनेश बुब यावेळेस निवडून येतील अशी शाश्वती सर्व प्रहारच्या कार्यकर्ते दिसत आहे. आणि अजूनही टू व्हीलर जे आहेत ना मोठ्या संख्येनं मोठ्या संख्येनं सध्या मार्गस्थ होताना तुम्हाला या ठिकाणचे दृश्य आहे हे दिसून राहिलं. आणि हजारोच्या संख्येनं टू व्हीलर आज या शहरातून सध्या मार्गस्थ आलेले आहेत आणि ह्या सर्व सध्या इथून चाललेल्या आहेत. तर पहा तुम्ही किती आहेत तर. ओके, सध्या गांधी पुलावरचे दृश्य तुम्ही पाहू शकता. हजारोच्या संख्येनं जे अ, दुचाकी स्वार आहेत हे संपूर्ण या ठिकाणी एकत्र झाले आहेत. आणि विशेष म्हणजे प्रत्येक जण आपल्या एका वेगळ्या उत्साहात सध्या प्रहारच्या रॅलीत प्रहारच्या रॅलीत सध्या सहभागी झाला आहे. आणि याच्यातून तुम्ही हे दृश्य सध्या पाहू शकता. प्रहारचे कार्याध्यक्ष बल्लू जमदार याच्यासोबत अ, जे उमेदवार आहेत दिनेश बुब, संजय चरोळे, अ, त्याच्यानंतर मनोज चंद्रवंशी, सर्वजण यावेळेस या रॅलीतून सहभागी होऊन याच्यातून सध्या जात आहे. तर माझ्यासोबत प्रहारचे खंदे समर्थक असणारे हरीश भाऊ आहेत. हरीश भाऊ, यावेळेस विजय शाश्वती काय म्हणते?
वा, शंभर टक्के वादात नाही.
हा.
शेतकरी, शेतमजूर, दिव्यांगाचा आवाज म्हणजे बच्चू कडू.
हा. हा.
आपले उमेदवार दिनेश बुब, याचं काम पूर्ण अमरावती शहराला माहित आहे आणि ग्रामीण भागाला माहित झालं.
हा. विजय शाश्वती?
अरे शंभर टक्के.
तर विजय हा.
आपल्याजवळ पैसा नाही आहे पण माणसं चांगले आहे ना भाऊ.
हा.
दिनेश बुब मानव रुग्णसेवक, बच्चू कडू रुग्णसेवक, राजकुमार भैया रुग्णसेवक, सगळेच आपलेच आहे.
हा. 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 हा.
शंभर टक्के आपलेच विजय आहे. आपल्याजवळ पैसा नाही आहे पण माणसं ता- ताकद नाही ना.
हा. माहित आहे.
तुम्ही जनता पाहून घ्या, आपल्यासोबत कधी आहे. गरीब जनता आपल्यासोबत आहे. शंभर टक्के काम आहे.
गरीब जनता आमच्या सोबत आहे. तुम्ही अजूनही या बाजून पाहत असाल तर हजारोच्या संख्येनं हजारोच्या संख्येनं या ठिकाणी आहे. तर माझ्यासोबत प्रहारचे खंदे समर्थक असणारे निलेश पाटील जाधव आहेत. यावेळेस जे राजकारण होतं, ज्या पद्धतीनं प्रतिसाद भेटत आहे, काय म्हणते विजय शाश्वती?
अब की बार प्रहार की सरकार अमरावती जिले में, अब की बार प्रहार की सरकार.
हा, अब की बार प्रहार की सरकार असं.
अमरावती गूंजेगी दिल्ली में, अब अमरावती गूंजेगी दिल्ली में प्रहार के हाथों से.
अरे बापरे, असं तुमचं म्हणणं आहे.
हाँ हाँ.
तर याचं असं म्हणणं आहे की यावेळेस आमचं सीट जे आहे जवळपास फिक्स होणार आहे. अं, जो प्रतिसाद आहे तो प्रतिसाद दांडगा प्रतिसाद यावेळेस भेटताना दिसत आहे. आणि अं, अजूनही तुम्ही जर पाठीमागं पाहत असाल तर सर्वच बाजूनं जे अं, अं, प्रहारचे खंदे समर्थक यावेळेस गांधी पुलावरून अं, सध्या मार्गस्थ होताना परतवाड्याच्या दिशेने जात आहे. तुम्ही या ठिकाणचे दृश्य पाहू शकता. ओके, कट डन. हा,
Amravati Loksabha मतदारसंघाचे Amravati Loksabha मतदारसंघाचे प्रहार जनशक्ती पक्षाचे अधिकृत उमेदवार दिनेश दिनेश.
मला तिकडे थांबा लागते ना तर सारे. अरे मला मला इकडून
जाऊ नोकरी आले.
बस मी ऑन कॅमेरा सध्या.
काम के आधार पर वोट हमारा, वोट हमारा, वोट तुम्हारा नहीं चलेगा और अमरावती का इलेक्शन होगा लक्षात ठेवा मतदार बंधू आणि भगिनींनो, मतदारांनो जागे व्हा. एकदा निघून गेलेली वेळ पुन्हा परत येणार नाही. नंतर आपल्याला पाच वर्ष राहावे लागेल. सव्वीस एप्रिलच्या सूर्योदयासोबत एका क्रांतीची सुरुवात करूया. नव्या विचाराने मतदान करूया. फक्त सिटी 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 बटन क्रमांक नऊ गिरीश. दिनेश लक्षात ठेवा मतदार बंधू आणि भगिनींनो, फक्त सिटी सिटी.